अगदी साध्या सोप्या पद्धतीने पालकाची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला आज दाखवते. खूप सोपी पद्धत आहे आणि जास्त वेळही लागत नाही भाजी बनवायला. 15 ते 20 मिनिटांमध्येच भाजी तयार होते आणि खूप कमी इंग्रेडियंट्समध्ये तयार होते. फार जास्त काही गोष्टी घालण्याची गरज पडत नाही. काय करायचं, आधी Palak स्वच्छ धुवून घ्यायचा. पालकाची गड्डी निवडताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाले असतात, ते काढून घ्यायची पानं आणि मग Palak स्वच्छ धुवून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर मग कुकरच्या डब्यामध्ये हा Palak घालून घ्यायचा. आपण भात आणि वरण लावतो ना, त्याच कुकरमध्ये हा पालकाचा पण डबा लावून घ्यायचा, म्हणजे एकत्रच होऊन जातात तिन्ही गोष्टी. आता या पालकामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि पाणी घालून घेतल्यानंतर ह्याच्यामध्येच हरभऱ्याची डाळही घालायची. हरभऱ्याची डाळ साधारण इथे 2 ते 3 चमचे घालून घ्यायची, म्हणजे हरभऱ्याची डाळसुद्धा ह्याच्याबरोबर शिजून जाते आणि छान शिजते डाळ शिट्टी दिली कुकरला की. आता कुकरमध्ये मी भात लावणार आहे आणि पालकाची भाजी पातळ असल्यामुळे मी काही वरण लावणार नाही आहे, तर भाताच्या बरोबरच हा पालकाचा सुद्धा मी कुकर ह्याच्यामध्ये ठेवून डबा ह्याच्यामध्ये ठेवून घेते. याच्यावरती झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्यामध्ये पालकही शिजतो आणि भातही शिजतो. तर 3 शिट्ट्या ह्याला देऊन घ्यायच्या. खूप सोपं आहे, वेगळा Palak शिजवण्याची गरज पडत नाही. नंतर हरभऱ्याची डाळ पण वेगळी शिजवायची गरज पडत नाही आणि हरभऱ्याची डाळ पालकाच्या भाजीमध्ये खूप सुंदर लागते, त्यामुळे हरभऱ्याची डाळ ह्याच्यातच घालून ती पण शिजवून घ्यायची. आता कुकरच्या मी साधारण 3 शिट्ट्या देऊन घेते. शिट्ट्या झाल्यानंतर आता हे Palak आणि हरभऱ्याची डाळ पूर्णपणे शिजलेली आहे आणि याच्यामध्ये पाणी आहे. हे पाणी आपण आधी काढून घ्यायचं, कारण की ते आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे. तर हे पाणी पण ह्याच्यामध्ये सगळं सत्व खरं तर पालकाचं उतरलेलं असतं शिजवताना, त्यामुळे पाणी काढून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालायचं आहे मला. दोन चमचे तरी डाळीचं पीठ मी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. म्हणजे भाजीला घट्टसरपणा येतो ना, तो डाळीच्या पिठाने येतो. त्यामुळे तर पाणी काढून झाल्यानंतर 2 चमचे मी ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून घेणार आहे. पाणी का काढलं, का की पाणी असताना जर का डाळीचं पीठ घातलं ना तर पिठाचे गोळे गोळे होतात आणि ते प्रॉपर मिक्स करता येत नाही. त्यामुळे पाणी काढून घेतलं आणि मग हे असं मिक्स करून घेतलं. Palak तर शिजलेलाच असतो, त्यामुळे तो लगेचच मॅश होऊन जातो आणि डाळीचं पीठही लगेचच त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं, म्हणजे फार त्रास घेण्याची गरज पडत नाही. पाणी असेल ना तर ते गोळे गोळे होतात डाळीच्या पिठाचे. त्यामुळे आता पॅनमध्ये तेल घ्यायचं आणि साधारण मी हे 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची, साधारण 1 चमचाभर मोहरी घालून घ्यायची आणि ती तडतडली की मग त्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची. 1 ते 1.5 चमचा हळद घालायची ह्याच्यामध्ये आणि हळद घालून झाल्यानंतर हिंग घालायचं आणि हिंग घालून झाल्यानंतर कांदा हे आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची. आता तुमच्या इथे जर ठेचा असेल मिरचीचा, तुम्हाला मिरची हवी असेल आणि मिरची आलं लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही तीही घातलीत तरी चालेल. मी इथे आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, कारण की तिखट करण्यासाठी मी ह्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे. आता आपण जे स्मॅश करून घेतलेला Palak आहे तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. ते पाणी जे आपण काढून ठेवलं होतं ते घेऊन तेही याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. कमी वाटत असेल पाणी तर थोडंसं अजून पाणी घालायचं. हे पाणी घालून मग व्यवस्थित हलवून घ्यायचं पालकाची भाजी. आता हलवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तिखट घालायचं. आता तुम्हाला किती तिखट हवी आहे त्याप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे चवीपुरतं मीठ. आणि तुम्हाला जर का लाल तिखट नको असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचं पण करू शकता, म्हणजे ठेचा घालू शकता, त्याच्याने पण खूप सुंदर होते भाजी. पण माझ्याकडे आलं लसणाचा पेस्ट होते आणि लाल तिखट होतं, त्यामुळे मी लाल तिखटाची बनवली भाजी. खूप सुंदर होते भाजी आपली. अगदी 15 मिनिटामध्ये उकळी आली की डाळीच्या पिठामुळे असं घट्टसरपणा येतो आणि खूप चवीलाही सुंदर येते. भाकरीच्या बरोबर तर अप्रतिम लागते ही भाजी. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. खूप सोपी आहे बनवायला आणि चविष्टही लागते. जर तुम्हाला ताक आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ताक किंवा दही घालूनसुद्धा ही भाजी आणि भात खाऊ शकता. भाकरी तयार करायची ह्याच्याबरोबर खायला चमचमीत, आणि भाकरी आणि भाजी बेतच खूप और होतो, सगळ्यांनाच खूप आवडेल. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही माझा हा Video कुठल्या एरियातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भाजी कशी वाटली त्याचीही कमेंट करा. एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअरही करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.